नमस्कार मंडळी, मी अमित मोहन पारदुले तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्ही कालची व्हिडिओ पाहिली असेल, त्याचप्रमाणे आज पण आमचा दिवस बाहेर कुठेतरी फिरायला जायचं आहे आणि आपल्याबरोबर आहे प्रथमेश परब आणि हे पाठी तुम्ही बघत असाल हे त्याचं घर आहे गावचं. तर अचानक असा प्लॅन झाला आणि कुठेतरी फिरायला जायचं, पण काही डिसाईड नव्हतं. तर आता आपण बघूया, जसं आपली गाडी घेतलेली आहे त्या गाडीने आपल्याला फिरायला जायचं आहे. कुठे जाऊ हे तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये कळूनच जाईल. तर चला आता निघूया आपण, चल. तर मंडळी, तुम्हाला कळालं का असं की आपण आता कुठे आलेलो आहे? हा ब्रिज पाहून तर तुम्हाला समजलं असेल की आपण आता वेंगुर्ल्यामध्ये आहोत. वेंगुर्ल्याचा आता हा ब्रिज बघायला आलो होतो आणि त्या पुढं साईडला बंदर आहे. तर इथलं पाणी, समुद्राचं पाणी एकदम निळशार आहे. आतमधून म्हणजे इथून वरून बघितलं ना, आतलं सर्व काही दिसते, एवढं शुद्ध पाणी आहे. हा ब्रिज पण खूपच भारी बांधला आहे. आपण खूप वेळा फोटोमध्येच पाहिलं आहे, आता प्रत्यक्षामध्ये पाहतोय. तुम्ही पण बघून घ्या आणि तुम्हालाही जर वेंगुर्ल्याला यायचे तर नक्की या, फिरा इकडे, खूप भारी आहे kokan. तर मंडळी, आपण आता इथून निघालोय आणि पुढं बंदर आहे, त्या बंदराच्या इथे जातोय. तर बंदरावरती आलोय वेंगुर्ल्याच्या. खूप शांत शांत आहे, कारण की आता कोणीच नाही आहे जास्त आणि बाजूचा व्ह्यू पण खूप आहे. मग या साईडला हे तुम्ही बघताय हे कस्टम ऑफिस आहे. नजारा पण खूप भारी आहे आणि सर्वात जास्त मला आवडलं म्हणजे पाणी एकदम शुद्ध दिसतंय. तर मंडळी, तुम्हाला जर फोटो काढायचे असेल आणि हिडन प्लेस पाहिजे असेल ना, तर vengurla bandarच्या इथं येऊन थोडंसं पुढं साईडहून म्हणजे त्या बाजूने कडेपासून चालत यायचं आहे आणि इथून एका साईडला हा जो व्ह्यू आहे ना, खूप भारी आहे. आणि आता जस्ट आम्हाला ते बघा समोर तिथे समुद्रामध्ये डॉल्फिन्स आहेत, ते उड्या मारतात. कारण की जेव्हा जेव्हा आम्ही समुद्राजवळ आलो आहे तेव्हा तेव्हा आम्हाला डॉल्फिन्स दिसलेले आहेत. आणि व्ह्यू पण भारी आहे फोटोशूटसाठी. जर कोणाला यायचं तर तुम्ही येऊ शकता, फक्त सांभाळून, दगडी भरपूर आहेत, काही अपघात होऊ नये.
तर मंडळी, आपण आता आरवलीमध्ये आलेलो आहे वेतोबाच्या मंदिरामध्ये. तर प्रथमेश आहे आपल्याबरोबर.
वेतोबाची मूर्ती ही फणसाच्या झाडापासून बनवली गेली आहे. त्यामुळे येथील पंचक्रोशीमध्ये फणसाच्या झाडाला वेतोबाचे झाड म्हणून ओळखले जाते. तेव्हा कोणाला वेतोबाच्या मंदिरात जाता येत नसेल तेव्हा ते फणसाच्या झाडाला पूजा करत असत. संकटात हाक मारल्यावर धावून येतो तो वेतोबा. गावात फिरून सगळ्यांचे रक्षण करतो तो वेतोबा. हे जे चप्पल पाहतात ते शंभर ते दीडशे वर्षापूर्वीचे आहेत. ह्याच जोडव्या घालून वेतोबा गावाचे राखणदार करत असत. आता आपण रेडीला आलेलो आहोत आणि इथं गणपतीचे दर्शन घ्यायचे आहे. त्या अगोदर प्रथमेश एक बोटी घेत आहे.
हे असं नव्वद नव्वद रुपये. हे नको आहे तर हे असं ऐंशी होणार. एक बस. हे देऊ.
तर मंडळी, आपण आता रेडीच्या गणपतीच्या इथं पोहोचलेलो आहोत. तर मंडळी, आता आपलं रेडीच्या गणपतीचे दर्शन झाले आणि बीचवरती जाण्यासाठी हे जे दोन दुकान आहेत यांच्यामधून रस्ता आहे, तिथून आता आपल्याला बीचवरती जायचं आहे. जर कोणी नवीन असेल तर त्यांना समजायला पाहिजे, त्यासाठी मी सांगितलं, कारण की मीच दुसऱ्यांना विचारलं. त्यापेक्षा मग तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला ॲक्च्युली एक समजून जाईल कुठून यायचं आहे ते. तर रेडीच्या बीचवरती आलो आणि एका पॉईंटला आलो आहे जिथं हा पॉईंट दिसत नाही, हा हिडन पॉईंट तुम्ही समजू शकता, कारण की मोस्टली करून सगळ्यांना समजून येत नाही हा कुठं आहे तो. पण बाजूचा व्ह्यू पण भारी आहे, एकदम शांतता आहे. आणि इथं बघा हा जो व्ह्यू आहे एक नंबर आहे, मस्तपैकी लाटा येत आहेत आणि हवा एकदम सुंदर, आणि एकांतामध्ये तुम्ही बसाल ना खूप भारी वाटेल. हा ॲक्च्युली इथं मध्ये एक एक जागा आहे जो छोटा एक डोंगर आहे, तुम्हाला दाखवतो मी इथून खाली उतरले आणि त्या बाजूचा हा तिकडचा भाग आहे, कारण की तिकडून जेव्हा तुम्ही याल त्या कोपऱ्यातून तेव्हा तुम्हाला हा पार्ट इकडचा पार्ट दिसणार नाही.
तर चला आता हा पार्टचा आपण व्ह्यू तर पाहिला आहे आणि तुम्हालाही कसा वाटतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथून आता मी खाली उतरतो, खाली उतरून मग पुढे अजून एक छोटासा पॉईंट आहे तोही तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला आता जसं बोललो की मी जो आता पॉईंट दाखवला तो तुम्हाला दिसणार नाही, त्याचं कारण म्हणजे इथं तुम्ही आजूबाजूला आला तर तुम्हाला सर्व खडकच दिसतील. अ, या बाजूला एक खडकच आहे, पण हा जो समोर दिसतोय ह्याच्यावरती चढून त्या साईडला तो पॉईंट दिसतो तुम्हाला आणि तो पॉईंट खूपच भारी आहे. तर अजून एक पॉईंट म्हणजे हा बघा, हा एक छोटासा असा beach आहे, मस्तपैकी पाठी माडांची झाडं आहेत, छोटासा असा किनारा आहे आणि बोट लागली आहे, एकदम सुंदर असं वाटतंय नजारा. कारण की संध्याकाळचा जर सनसेटचा व्ह्यू आहे ना तर तुम्हाला खूपच भारी वाटेल. आणि समोरून हा असा समुद्र. तर मंडळी आपण आता हा व्हिडिओ इथेच थांबवत आहे, कारण की आपले बाकीचे मंदिर वगैरे फिरून झालेले आहेत, ते तुम्हाला मी चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथून आता आम्ही घरी चाललेलो आहे, तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करत आहे आणि ह्याच्यातले कोणते कोणते सीन तुम्हाला आवडले ते मला नक्की सांगा. ओके, चलो बाय बाय.